महापालिकेकडून अनधिकृत होर्डिंग हटवण्यास सुरुवात झाली आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशानं अतिक्रमण विभागाकडून कार्यवाही सुरू करण्यात आली. बुधवारी कोल्हापूर रोडवरील वीस बाय चाळीस मापाचे होर्डिंग सांगाडा उपायुक्त वैभव साबळे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, अतिक्रमण पथक प्रमुख दिलीप घोरपडे यांच्या पथकानं हटवलाय. मुंबईतील होर्डिंग दुर्घटनेनंतर महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी मनपा क्षेत्रातील अनधिकृत होर्डिंगचा सर्व्हे करण्याचे आदेश प्रशासनाला दिलेले. यानुसार उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा क्षेत्रातील अनधिकृत होर्डिंगचे सर्व्हे करण्यात आले. यात मनपा क्षेत्रात एकूण एकतीस होर्डिंग अनधिकृत असल्याचं समोर आलं. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानं आजपासून अनधिकृत होर्डिंग हटवायला सुरुवात झाली आहे. यामध्ये प्रभाग समिती एक अंतर्गत येणाऱ्या कोल्हापूर रोडवरील वीस बाय चाळीस मापाचे मोठे होर्डिंगचा सांगाडा सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे आणि अतिक्रमण पथक प्रमुख दिलीप घोरपडे यांच्या पथकानं क्रेनच्या सहाय्यानं निष्कासित करण्यात आला. यापुढे अनधिकृत होर्डिंग हटवण्याची कारवाई सुरूच राहणार असून संबंधित होर्डिंग मालकाकडून दंडही वसूल करण्यात येणार असल्याचा इशारा उपायुक्त वैभव साबळे यांनी दिला आहे.